नमस्कार मंडळी, घरचा अस्सल स्वाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा जिरा राईस भात. त्यासाठी साहित्य: 2.5 कप तांदूळ, काही खडे मसाले, जिरे व बिर्याणी मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. सर्वात आधी पाणी गरम करण्यासाठी गॅसवर भांडे ठेवून घेऊया. त्यामध्ये 2.5 कप पाणी घालून गरम करून घेऊया. पाणी गरम करून घेतल्यानंतर गॅसवर कुकर ठेवा. कुकर थोडा तापल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घाला. तेल घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून थोडं कडवून घ्या. तेल थोडं कडल्यानंतर त्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊया. खडे मसाले घातल्यानंतर त्यामध्ये आपण तमालपत्र घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये जिरे घालूया. जिरे घातल्यानंतर लगेचच आपण घेतलेला पुलाव मसाला घालून घ्यायचा आहे. पुलाव मसाला घातल्यानंतर ते मिश्रण एकत्रित करा. त्यानंतर लगेचच आले, लसूण, कोथिंबीर याची तयार केलेली पेस्ट या मिश्रणामध्ये ॲड करा व चांगले भाजून घ्या. आता आपण या मिश्रणामध्ये तांदूळ मिक्स करून घेऊया. तांदूळ मिक्स केल्यानंतर ते एकजीव होईपर्यंत या मसाल्यांमध्ये भाजून घ्या. तांदूळ चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये गरम केलेले पाणी हळूहळू घालून घ्या व मिश्रण एकत्रित करा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे भात किती पटकन रेडी होतोय. मिश्रण चांगले एकजीव केल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये थोडी हिंग घालून घ्यायची आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मोठं बारीक घालू शकताय. मिश्रण सर्व एकत्रित केल्यानंतर त्यामधील पाणी उकळू द्यावे. पाणी उकळल्यानंतर कुकरला टोपण लावून 3 शिट्ट्या होऊ द्याव्यात. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचे झाकण थोड्या वेळाने उघडावे व तुम्ही बघू शकता आपला अगदी 5 ते 10 मिनिटात तयार झालेला जिरा राईस भात. घरी अचानक पाहुणे आले तर महिलांना प्रश्न पडतो की काय करावे, तर तुम्ही घरातल्या सामानातून अगदी कमी वेळेत असा जिरा राईस भात बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.